नमस्कार बेळगावकर, तर आज आपण आलो आहोत एक अशा ठिकाणी ज्या इथं तुम्हाला व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही प्रकारचं जेवण मिळेल आणि या हॉटेलचं नाव आहे हॉटेल धडाकेबाज. मार्च महिन्यामध्ये सुरुवात झालेली आहे या हॉटेलची. एकदम कमी वेळेतच एक वेगळी ओळख निर्माण झालेली आहे. याचं कारण म्हणजे इथल्या जेवणाची क्वालिटी आणि क्वांटिटी. हॉटेलचं अँबियन्स खूपच सुंदर आहे. इथं लावलेल्या पेंटिंगमधून यांनी आपली संस्कृती दर्शवण्याचा प्रयत्न केला आहे. या इथं यांनी कुस्तीच्या आखाड्याची प्रतिकृती साकार करून कुस्तीची परंपरा जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुमच्या कुटुंबातील कुणाचा वाढदिवस असेल तर इकडच्या बर्थडे हॉलमध्ये येऊन तुम्ही वाढदिवस साजरा करू शकता. या इथं जेवणासाठी स्पेशल रूम सुद्धा उपलब्ध आहेत. जर तुम्ही बसून जेवण करणार असाल ती सुद्धा सुविधा इथं उपलब्ध आहे. आम्ही इथं ऑर्डर केलं होतं व्हेज थाली. व्हेज थालीमध्ये तुम्हाला पापड, दोन रोटी, दोन प्रकारची भाजी, डाल, सोलकढी, राईस, दही, तेही फक्त एकशे साठ रुपयामध्ये. जेवण तर खूपच स्वादिष्ट आहे आणि अशा स्वादिष्ट जेवणाचा टेस्ट घेण्यासाठी एकदा इथं नक्की भेट द्या. पत्ता आहे येळ्ळूर वडगाव मेन रोड, पोद्दार पेट्रोल पंप जवळ, येळ्ळूर, बेळगाव. एकदा नक्की भेट द्या. धन्यवाद.